नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहे गावाला. गावाला का चालू आहे ते काय तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच, व्हिडिओमध्ये कळणारच आहे तुम्हाला. नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. नंतर आपण गावात गेल्यावर बसलो गाडीत. गाडीत हे चालवायला आपल्या आत्तीचा मुलगा आणि आत्तीची फॅमिली बसल्या काय गाडीच्या मागं. मला काय म्हणजे रोड होऊन जाता जाता सोनीमार्गेही जायला लागतंय. सोनीमार्गे जाता जाता नंतर आठवलं की आपल्याला आपल्या गाडीच्या समोर पण काय बाहुल्या अडकवल्यात. त्या बाहुल्यांचाही एक व्हिडिओ करूया म्हटलं, चांगलं दिसायला आल्यात, चांगलं दिसायला आल्यात म्हणून या बाहुल्यांचाही व्हिडिओ केला. तर काय एकदमच काकाही आले बैलगाडी घेऊन आपल्या गाडीसमोरच. हे काय निसर्ग बघता बघता काय आपल्या डोक्यात एक शब्द आला, काय झाडी, काय डोंगर, सगळं काय असलं हिरवंगार वातावरण आहे इकडं. आपण तिथं जाऊनच पोचलो. तिथं जाऊन काय आपलं हेच काम होतं कंदुरीचं. कंदुरीचं काम झाल्यानंतर आपण डायरेक्ट आपली गाडीत बसलो. गाडीत बसल्यानंतर आपलं काय रोडचा एक व्हिडिओ केला. नंतर काय गाडीत लावलेलं गाणं, गाणं लावल्यावर काय आपली सभा इकडं काय नाचायला सुरुवात केली. सभाच काय नाचून होत होतं तवरच काय इकडं भैया पण काय गाडी चालवत चालवत नाचायलाच लागलेला. आणि असेच बारके बारके व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.